गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेशमूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: श्रीनाथ अष्टेकर, 9611845614, गणेश अष्टेकर, 9880603889. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. शहापूरच्या हुलबत्ते कॉलनीतील जमीन संपादित केल्याप्रकरणी भरपाई न दिल्याने जमीन मालकाने उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयाने महापालिकेला विस्थापित मालमत्ताधारकाला 75 लाखांची नुकसान भरपाई देण्याचा आदेश दिला. यानंतर महापालिकेतील कर्मचाऱ्यांनी जमीन मालकाला नुकसान भरपाई देण्यास नकार दिल्याची घटना मंगळवारी घडली. अखेर महापालिकेत कोणीही दाद न घेतल्याने महापालिका उपायुक्तांच्या कारला नोटीस चिकटवून सदर मालमत्ताधारकाने नाराजी व्यक्त केली. Belgaum जिल्ह्याच्या हुक्केरी तालुक्यातील संकेश्वर येथील खासगी APMC market बंद करण्याच्या मागणीसाठी राज्य व हरित शेतकरी संघटनेतर्फे आंदोलन करण्यात आले. Belgaum च्या चन्नम्मा सर्कलमध्ये हरित आणि राज्य शेतकरी संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. पिकांचे नुकसान, पीक विमा भरपाई वाटपात दिरंगाई आणि हुक्केरी तालुक्यातील संकेश्वर शहरातील खाजगी APMC market बंद करण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या आंदोलनाला हरित आणि राज्य शेतकरी संघटनेचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यात अंमली पदार्थांवर बंदी घालावी या मागणीसाठी Belgaum मधील नम्म कर्नाटक सेनेतर्फे आंदोलन करण्यात आले. अंमली पदार्थांमुळे तरुणांचे नुकसान होत आहे. अंमली पदार्थांच्या व्यसनाला बळी पडणे ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. यामुळे राज्यात अंमली पदार्थांवर बंदी घालावी अशी मागणी नम्म कर्नाटक सेनेतर्फे आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. या आंदोलनात नम्म कर्नाटक सेनेचे जिल्हाध्यक्ष इरफान अत्तार, प्रदेश उपाध्यक्ष बसवराज शेगावी, जिल्हा पदाधिकारी गंगाधर दोडमणी, संतोष कल्लेकनवर, सुधीर संभाजी, प्रकाश मागेरी, विश्वनाथ डी श्रीनाथ आदी उपस्थित होते. शहापूर येथील बँक ऑफ इंडिया सर्कलपासून जुन्या पेबी रोडवरील रस्ता रुंदीकरणादरम्यान महापालिकेने संपादित केलेली जमीन जागा मालकांना परत करावी अशी सूचना सामाजिक कार्यकर्ते सुजित मुळगुंद यांनी केली आहे. रस्ते विकासासाठी संपादित करण्यात आलेल्या जागेचे प्रकरण महापालिकेला चांगलेच भोवले असून या प्रकारामुळे Belgaum महानगरपालिकेला टाळे ठोकण्याची वेळ आली आहे. महापालिकेला 160 नव्हे तर 200 कोटी रुपयांची भरपाई देण्याची वेळ येऊ शकते, असा दावा सुजित मुळगुंद यांनी केला असून आज प्रसारमाध्यमांशी बोलताना ते म्हणाले, दक्षिण मतदारसंघातील रस्ता रुंदीकरणासाठी नुकसान भरपाईचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. पुढील काही प्रकरणांसाठी न्यायालयाने अनामत रक्कम ठेवण्याचेही आदेश दिले असून न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणे गरजेचे आहे.
Belgaum महापालिकेला शहराच्या कारभारासाठी 9 कोटी रुपयांची दरमहा गरज आहे. अशातच नुकसान भरपाई देण्यात महापालिकेची तिजोरी रिकामी होऊन महापालिकेला टाळे ठोकण्याची वेळ येणार हे निश्चित आहे. त्यामुळे महापालिकेने जागा मालकांना जमिनीच परत द्याव्यात अशी सूचना त्यांनी केली आहे. श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सदाशिवनगर येथील खराब झालेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आल्यामुळे समाधान व्यक्त होत असून त्या कामासाठी पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते प्रसाद चौगुले यांना नागरिक धन्यवाद देत आहेत. श्री गणेशोत्सव तोंडावर आला असताना सदाशिवनगर येथे रस्त्यावर पडलेले खड्डे वाहनचालकांसाठी त्रासदायक ठरत होते. खराब रस्त्यांमुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढले होते. तथापि बाप्पाच्या आगमनाप्रसंगी अडथळा होऊ नये यासाठी सदर रस्त्याच्या डागडुजीसाठी सामाजिक कार्यकर्ते प्रसाद चौगुले यांचे प्रयत्न सुरू होते. त्यांनी वारंवार पाठपुरावा केल्यामुळे आमदार आसिफ सेठ यांनी रस्त्याच्या डागडुजीचा आदेश दिला होता. त्यानुसार खड्डे बुजवण्याद्वारे संबंधित रस्त्यांच्या डागडुजीचे काम हाती घेण्यात आले आहे. कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिले वर्ष दीड वर्ष झाले थकीत असून सदर बिले तात्काळ अदा केली नाही तर येत्या महिनाभरात आम्ही सर्व कंत्राटदार संपावर जाण्याचा विचार करत आहोत, अशी माहिती Belgaum जिल्हा कंत्राटदार संघटना आणि महापालिका कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष राजू पद्मनावर यांनी दिली. Belgaum महानगरपालिका आवारात आज मंगळवारी सकाळी पद्मनावर प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते. महापालिका आयुक्त, उपायुक्त आणि अधीक्षक अभियंत्यांकडे आपल्या थकीत बिलांची मागणी करण्यासाठी तसेच विविध समस्या मांडण्याकरिता आज सकाळी पालिकेचे बहुसंख्य कंत्राटदार महापालिका आवारात जमले होते. ब्रेन संकेत ट्युशन क्लासेस व कोर्सेस, त्वरा करा, प्रवेश सुरू. ट्युशन नर्सरी ते 10वी सर्व विषय, सर्व माध्यम आणि सर्व बोर्डांसाठी ट्युशन, स्पोकन इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास अभ्यासक्रम. याशिवाय DMIT career counselling, spoken English आणि वैदिक गणिताचेही मार्गदर्शन. बॅचेस सकाळी 7 ते संध्याकाळी 8:30पर्यंत. संपर्क 8421499685. पत्ता 1387, राधाकृष्ण गुरुप्रसाद काजू कारखान्याजवळ, सुळगा बेनकनहळ्ळी रोड, सुळगा हिंडलगा, बेळगावी 591108. श्री गणेशोत्सव अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपला असल्यामुळे Belgaum महापालिकेतर्फे शहरातील श्री गणेश मूर्ती विसर्जन तलावांची स्वच्छता करण्यात येत असून रंगरंगोटीचे काम देखील वेगाने हाती घेण्यात आले आहे. गणेशोत्सव काळात शहरातील कपिलेश्वर तलाव, जुने Belgaum व अनगोळ येथील तलाव, जक्कीनहोंडा तलाव, किल्ला तलाव आदी ठिकाणी 1.5 दिवस, 7 दिवस आणि 11 दिवसांच्या घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन अधिक प्रमाणात होते. त्याचप्रमाणे यापैकी प्रामुख्याने कपिलेश्वर तलाव आणि जक्कीनहोंड तलावामध्ये शहरातील बहुतांश सार्वजनिक श्री गणेश मूर्ती विसर्जित केल्या जातात. या पार्श्वभूमीवर सदर तलावांची स्वच्छता करण्याचे काम महापालिकेकडून हाती घेण्यात आले आहे. एकंदर सदर तलावांची स्वच्छता करून रंगरंगोटी करण्याबरोबरच तलावातील दूषित पाणी बाहेर काढून त्यामध्ये नवीन पाणी भरण्यासाठी तयारी सुरू झाली आहे.
मंगळवारी Belgaum उत्तर विधानसभा मतदारसंघातील आमदारांच्या अनुदानातून महसूल निरीक्षक व ग्रामलेखापालांना Belgaum उपविभागीय अधिकारी कार्यालयात संगणकांचे वाटप करण्यात आले. आमदारांच्या 10 लाखांच्या अनुदानातून प्रिंटरसह 20 संगणक खरेदी करण्यात आले आहेत. अभिलेख संकलनासह जनतेला चांगली सेवा देण्यासाठी या योजनेतून हे अनुदान देण्यात आल्याचे आमदार आसिफ सेठ यांनी यावेळी बोलताना सांगितले. याप्रसंगी Belgaum चे महसूल निरीक्षक जे. के. पकाळे व बागेवाडी महसूल निरीक्षक SR. Gurav, ग्राम लेखापाल व उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे धडाडीचे कार्यकर्ते शुभम शेळके यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील ज्येष्ठ नेते स्वर्गीय श्रीपतराव शिंदे यांची कन्या स्वातीताई कोरी यांच्या निर्धार सभेला उपस्थित राहून पाठिंबा दिला. 1986च्या कन्नड सक्ती आंदोलनात झालेल्या सत्याग्रहात 151 सत्याग्रहींच्या तुकडीत स्वर्गीय श्रीपतराव शिंदे हे प्रमुख नेते होते. त्यांचा वारसा खंबीरपणे चालवणाऱ्या स्वातीताई कोरी यंदा विधानसभा लढवण्याची तयारी करत आहेत. शिंदेसाहेबांप्रमाणे त्यांची या प्रश्नांविषयी प्रचंड आस्था आहे. त्यांना जर संधी मिळाली तर नक्कीच सीमाप्रश्नी त्या आवाज उठवतील अशी भावना व्यक्त केली. याप्रसंगी मनोहर हुंद्रे, प्रवीण रेडकर उपस्थित होते. चिक्कोडी तालुक्यातील इटनाळ क्रॉसजवळ चालकाचा मिनी मालवाहू वाहनावरील ताबा सुटून रस्त्याच्या कडेला असलेल्या दगडाला धडकल्याने चालकाचा जागीच मृत्यू झाला. प्लॅस्टिकच्या खुर्च्या भरून सांगलीहून कित्तूरकडे जात असताना ही घटना घडली. जयपाल नाईक वय 50, राहणार गणेशवाडी, महाराष्ट्र असे मृत वाहनचालकाचे नाव आहे. गाडीतील विजय वास्कर हे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चिक्कोडीचे पोलीस उपअधीक्षक GB. Gowda आणि PSI Basangouda यांनी घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.